क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
पुणे जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का. युवक नेते आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोर्चे बांधणीला वेग दिला आहे. ह्यामुळे पुणे जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला असून युवक नेते आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस रोहन सुरवसे पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश केला. 5 वर्षे काँग्रेसमध्ये काम करूनही अंतर्गत गटबाजीमुळे कामाला संधी मिळत नसल्याने अखेर त्यांनी पक्ष बदलल्याचे सांगितले. यापूर्वीही काँग्रेसचे तब्बल 3 माजी आमदार भाजपमध्ये दाखल झाल्याने जिल्ह्यातील काँग्रेस संघटना कमकुवत झाली होती. आता युवक नेत्यांच्या या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसचा पाया अधिकच कमकुवत झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. कसबा पेठ या मतदारसंघाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनीही काही महिन्यांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशावेळीही त्यांनी काँग्रेस पक्षातील नेते मंडळींवर गटबाजीचे आरोप केले होते. अजित पवार यांच्या हस्ते झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात नव्या कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूत करून चांगले काम करा असे आवाहन करण्यात आले. रोहन सुरवसे पाटील, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस. सागर नायकुडे, पुष्कर ढमाले, आकाश नवले, देवेंद्र खाटेर, ज्ञानेश्वर जाधव, सोनू आंधळे, सचिन मोरे, सत्यजित गायकवाड, दीपक चौगुले, आदित्य शेटे, निखिल मुळीक, ॲडव्होकेट सुधीर शिंदे, गणेश शिंदे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.